बाजार मार्केट ही खरं गरज आहे की आपण माल पिकवतो राहणार, परंतु आपल्याला योग्य मार्केटमध्ये माल कसा विकावा ह्याचं तंत्रज्ञान नाही. आणि हे तंत्रज्ञान नसल्यामुळं आज आपल्याला अनायसा आपल्याला पांडुरंगाचेच आशीर्वाद म्हणायला काय हरकत नाही की जेणेकरून मार्केटमध्ये काय चाललं आहे इतकं डिटेलमध्ये जरी त्यांचा व्यवसाय असला तरीसुद्धा असं कोण म्हणणार नाही की सांगणार नाही. असं त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्वालिटीचा मालाचा त्यांनी त्यांचं जरी सांगितलं असलं तरीसुद्धा आपल्यातल्या बऱ्याचशा लोकांना मार्केटमध्ये जायचं विषय माहीत नाही. जसं आता सांगितलं की एखादा माणूस म्हणतो की मी कोणाकडे टाकलाय, लगेच त्याचा ते कोणाकडे टाकलाय मग त्या नंबर घेतो, लगेच त्याच्याकडे नेऊन टाकतो. कारण त्याचा भरोसा त्या दुकानदारावर कोणावर नसतो, आपल्यातल्या कोणावर तर असतो, कोणी तर तिथे नेऊन लावला तिथला होतो. पण त्याला कधीच माहीत नाही की आपला माल काय आहे, आपण काय विकायचा आहे. किंवा मग एखाद्याचा चांगला गेला, आता प्रदीपचा चांगला गेला, माझ्या रेट कमी आला की आता कोणाचा प्रश्न होता, मग बघून माणसं बघून माल द्यायचा. पण तसं नसतं ते, मालाला तुमच्या क्वालिटीचा विषय असतो. आणि खरं तुम्ही मार्केटिंग शिकल्यानंतर मग तुम्हाला लक्षात येईल, तुम्ही जर तुमच्या क्रेटमध्ये उभा राहिला तर एक 10 व्यापाऱ्याने असं म्हटलं पाहिजे की K. D. Choudhari आम्हाला हेच माल पाहिजे. ही क्वालिटी ज्या दिवशी तुम्ही करताल त्या दिवशी तुम्ही सगळ्यापेक्षा टॉप असाल. पण माल मग तसा असा विषय नाही की त्याच्या बाबतीमध्ये मग कीटक वाराचा विषय वेगळा आहे, ते तुमच्या क्वालिटीचा विषय वेगळा आहे, माल आतनं खायला कसा पाहिजे आहे. अनेक अनेक आपल्याकडं बघा भगव्यामध्ये डुप्लिकेट भगवा अमुक तमुक असं म्हणले, पण वेगवेगळे वाण असल्यानं सुद्धा त्या पद्धतीने मी अनेक अगदी माझ्या बेदानातला विषय जर घेतला द्राक्षातला सुद्धा काही वेळेला मला ही बॉक्स घ्यायचा म्हणल्यानंतर बाकीच्या सगळ्या व्यापाऱ्याला सांगायचं की ही वक्कल मी घेणार आहे. हे जरी तिथं आता सांगत असले नंबर वगैरे सगळं असं, तरी ज्याला एखाद्याला माल तुमचा घ्यायचा मग ती किती रुपयाने एखादा मधनं बोलणार, ते बोलणार त्यावेळेला तुमच्या पण अपेक्षित नसेल.
तो किती जातो? बोल.
आणि हे पण झालंय बऱ्याच वेळा मार्केटमध्ये बघा तुम्ही बारकायला जाऊन की कधी 200 रुपयाचा वरचा वकल गेला म्हणून खाल्ल्याला एकदम 10 रुपये दिला असा विषय नाही. काही वेळेला सुद्धा ज्या मालाला मार्केटमध्ये मागणी आहे, समजा 50 ग्रॅमच्या 100 ग्रॅमचीच मागणी जास्त असेल तर 100 ग्रॅमचा माल 60 रुपयानं गेला आहे, 70 रुपयाने गेला आहे आणि चांगला माल 60, 62, 64 रुपयाने गेला आहे.
62 गेला हे गणित.
त्यावेळेला तुम्ही ती समजून गेला. असे आपल्या पंढरपुरात घडतं तुम्ही बघा नेहमी. पण त्या कुठल्या व्यापाराची काय मागणी आहे, कोणाला कुठला माल पाहिजे आहे, त्याच्यावर तुमच्या दराचा विषय ठरतोय. म्हणजे आपण ते सुद्धा आपण शिकलं पाहिजे. आता ही प्रामाणिकपणा पुन्हा पारदर्शकतापणा हे सुद्धा आपल्याला प्रत्येकाने आपलं नुसतं हे झालं नाही असं आपण बघितलं पाहिजे, व्यापारात गेलं पाहिजे. कारण तुमचा माल आहे, तुम्ही कसं विकायचं आहे बाजारात, घरी कसं विकायचं आहे, इथं कसं विकायचं आहे. आता डॉक्टर म्हणलं आज बघा आपल्याच मालातला एखाद्या माणसानं एखादा 200 रुपयानं माल ठरवला आणि एक गाडी भरून गेली की दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणते मला सरपंच जमत नाही, मला भाव उतरले, तुमची गाडी जात नाही.
बरं मग कसे जाते, मग आपण तिथंच हरतो आपण लगेच. कसं का आपल्याला असं वाटतं की कवा एकदा घेऊन जाते
मोकळं होईल.
ही आमची एवढी आमची मानसिकता.
ही वस्तू ती विकावंच लागतंय. तुम्ही तोडल्यानंतर त्याला विकावंच लागतंय.
मग ही ही जो ह्या ह्या मानसिकतेतनं जोपर्यंत आपण बाहेर येत नाही तोपर्यंत आपण असल्या सगळ्या गोष्टीसाठी अनेक द्राक्षीवाले, आता मी द्राक्षी जवळजवळ 5-6 एकर काढून टाकले, कारण गेले 5-6 वर्षात आम्ही सतत कंटिन्यू मार खात आलो आहे. त्यामुळे ते त्याचा काय विषय नाही आला. हा मालच तेवढा आहे. ती काय व्यापारी काय करते कोण काय, मालाचे इतके एक्सेस प्रमाण आहे की खाणाऱ्यापेक्षा ती ह्याचं संख्या जास्त झाल्यामुळं त्यामुळं त्याला काय इलाज नाही झाला आहे की असा विषय नाही. आता डाळिंब सगळीकडेच मार्केटमध्ये कमी आहे, त्यामुळं तुम्हाला आज
शॉर्टेज. मला सरपंच साहेब एक अभिमान वाटतो, एका शेतकऱ्याने 90 रुपयांनी मागितला होता, त्यांनी धाडस करून मार्केटला आणला, त्यांना पहिल्या दिवशी 114 रुपये ॲव्हरेज पडला आणि एंड झाला त्या दिवशी त्यांना 145 ॲव्हरेज पडला होता. त्यांनी अभिमानाने सांगितलं, मी जागेवर दिला असतं 90 मध्ये अख्खीच बाग संपवली असती, मी विरोळ विरोळून तुमच्या सांगण्यानुसार आणला, मला 145 ॲव्हरेज पडला.
नाही, त्याला चौकस म्हणजे चौकस पाहिजे.
चौकस बुद्धी पाहिजे.
आपला माल विकायचा म्हणल्यानंतर कशा जास्त पद्धतीने विकला पाहिजे, कुठल्या मालाला आपल्याला कुठला व्यापारी पाहिजे. आजही मार्केटमध्ये बघा तुम्ही आपल्या भागात माल काढताना कलकत्तावाले माणसं इतकं टाईट शॉर्टिंग असतं तुमचं त्यांचं का असतं, आणि आपण देतो, तुम्ही सगळेजण देतो. आपल्या भागात कलकत्तावाला आला की त्याचा दर पण जास्त असतो, पण त्याचा शॉर्टिंग पण तेवढं टाईट आहे.
शॉर्टिंग बी कडक असते.
त्यामुळे ती त्यांना ज्या म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की आपण ते समजून घेतलं पाहिजे. आपण मार्केटपर्यंत जात नाही. आता सांगितलं बघा, मी पण शेलवाडा काय दोडका आधी काय, मग मी एक नंबर सगळ्यात चांगल्या मार्केट. आणि मला मुंबईत माल काही विकतोय कुठं माहीत नाही, तिथं पुन्हा ते कापड टाकून वरनं हात हात काय करते त्याचं त्याला माहीत नाही आपल्याला. ह्या अनेक परिस्थिती आहे. आपण त्या सगळ्या ह्या परिस्थितीतनं चाललेलं अजून बघायचं आहे तुम्हाला. खरं पिकवायला आपण शिकलो एकमेकाच्या शेजारनं, पण आता आपण सगळ्यांनी मार्केट करणं चांगलं करणं गरजेचं आहे.
आता तुम्ही
या सगळ्या गोष्टीमध्ये आता जसं.
आता तुमचं एखादं मनोगत.